महानगरपालिकेच्या निवडणुकीचा अर्ज भरायचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या टप्प्यावरती काही मोठ्या पक्षांनी आपले उमेदवार गुलदस्त्यामध्ये ठेवले होते आणि अगदी शेवटच्या टप्प्याला काही उमेदवारांनी येऊन अर्जभरणी केलेली आहे. त्यामध्ये वॉर्ड क्रमांक एक्केचाळीस मधून Prachi Alhat, ज्या भारतीय जनता पार्टी या पक्षामधून अधिकृत उमेदवार आहेत, त्यांनी फॉर्मसुद्धा भरलेला आहे. शेकडोंच्या संख्येने, हजारोंच्या संख्येने त्यांचा जनसमुदाय त्यांच्यासोबत फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत. माता भगिनी आहेत, तितकेच पुरुष मंडळी त्यांच्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा साधणार आहोत. सर्वप्रथम ताई, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सहर्ष स्वागत. भारतीय जनता पार्टी हा जो केंद्रापासून आपल्या राज्यापर्यंत प्रस्थापित पक्ष आहे, त्या पक्षामार्फत तुम्हाला तिकीट मिळालेलं आहे आणि शेकडोंच्या उपस्थितीमध्ये तुम्ही हा फॉर्मसुद्धा भरलेला आहे निवडणुकीचा. एकंदरीत काय वातावरण आहे, काय सांगाल याबद्दल?
अ, सर्वात प्रथम मी पक्षाचे मनापासून आभार मानते. ह्या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब असतील, केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ, राजेंद्र अ, सर, सर्व आमचे पक्षप्रमुख गणेश बिडकर दादा, धीरज भाऊ घाटे, या सर्वांचे मनापासून आभार मानते की भारतीय जनता पार्टी हा खूप मोठा पक्ष आहे आणि या खूप मोठ्या पक्षाची जबाबदारी प्रभाग एक्केचाळीस अ मधून मला दिली आहे. याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते.
एक महत्त्वाचा प्रश्न आहे, निवडणुकीच्या रिंगणामध्ये तुम्ही उतरलेला आहेत आणि भारतीय जनता पार्टी असू देत किंवा विद्यमान सरकार असू देत, लाडक्या बहिणींसाठी नेहमी ते तत्पर असतात. येत्या निवडणुकीच्या काळामध्ये असू द्या किंवा निवडणुकीनंतर असू द्या, तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणींसाठी अशा काही योजना वगैरे काही काम करू इच्छिता, काही विशेष?
मी स्वतः एक महिला आहे, मला महिलांचा सपोर्ट आहे. I am a mother of a daughter, so safety आणि मुलींचं एज्युकेशन हे खूप इम्पॉर्टंट आहे. महिला आज प्रभागामध्ये असू किंवा कुठेही फिरत असताना, आज मी स्वतः माझ्या प्रभागामध्ये पन्नासपेक्षा जास्त C C T V camera सोसायटीजमध्ये, रस्त्यांवरती, चौकांमध्ये बसवलेले आहे. जिथे जिथे महिलांच्या आम्हाला तक्रारी आल्या की ताई इथे खूप अ, प- म- मुळं असतात किंवा इथे खूप भांडणं होतात, अशा तक्रारी आम्ही लक्षात घेऊन C C T V cameras बसवले, कारण सेफ्टी ही महिलांची लक्षात घेऊन.
अगदीच एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न आहे. प्रभाग क्रमांक एक्केचाळीस वारंवार चर्चेत राहतो, कारण प्रत्येक पक्षाचा उमेदवार तितका तेवढा दमदार आहे प्रभाग एक्केचाळीसमध्ये, त्यामुळे एकदम काटेकी टक्कर म्हणावी लागेल या प्रभागामध्ये अशी होणार आहे. काय रिझल्ट वाटतो तुम्हाला? तुम्हाला जनता कौल देणार का या निवडणुकीमध्ये?
अ, नक्कीच भारतीय जनता पार्टीमध्ये अनेको कार्यकर्ता आहे, प्रभाग एक्केचाळीसमध्ये आहेत. भारतीय जनता पार्टीचे भरपूर लोक आणि भरपूर मानणारा गट आहे. मी स्वतः गेले वीस दिवस होम टू होम फिरतीये, तिथून अनेकांनी बी जे पीला खूप मतं देणार आहेत असं सांगितलेलं आहे, कारण काम भारतीय जनता पार्टीचं सगळ्यांना पुणे शहरात असू, प्रभागामध्ये असू, लोकांनी पाहिलेलं आहे.
खूप खूप धन्यवाद एवढ्या धामधुमीच्या काळामध्ये वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल. नेमकं प्रभाग एक्केचाळीसचं वातावरण काय सांगतं, येत्या सोळा तारखेला जनता कौल कोणाला देते हे कळणारच आहे, पण तुम्हाला निवडणुकीच्या रोजच्या रोज आणि ताज्या ताज्या अपडेट जाणून घ्यायचे असतील तर पाहत राहा star Maharashtra news.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.